आपल्यालाही एक समृद्ध महाराष्ट्र घडवायचा आहे. समृद्ध महाराष्ट्र घडवायचा असेल तर तो केवळ समृद्ध गावातनच घडू शकतो. जोपर्यंत गाव, गरीब, किसान, मजदूर यांचा विकास होणार नाही तोपर्यंत समृद्ध महाराष्ट्र घडू शकणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या अनेक योजना आपण सुरू केल्या, पण आपल्या लक्षात आलं योजना अनेक आहेत, काही गावं फायदा घेत आहेत, काही गावं मागे राहत आहेत. आणि मग कुठलंच गाव मागे राहू नये या दृष्टीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपण तयार केलंय की ज्या अभियानामध्ये केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या सगळ्या योजना या गावापर्यंत आपल्याला न्यायच्या आहेत, त्या व्यक्तीपर्यंत आपल्याला न्यायच्या आहेत. इतक्या योजना आहेत की गावातला कोणीही योजनेबिना राहणार नाही. अशा प्रकारच्या सगळ्या योजना, गावाचं परिवर्तन घडवणाऱ्या योजना आपल्याला या ठिकाणी करून दाखवायच्या आहेत.